शनिवार म्हणजे आपला विक्रीचा पण वार असतो आणि खूप दिवस झाले सर खूप वेटिंगला होते ॲक्च्युली. खरं तर खूप मागे लागले होते की ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप त्यांना ब्रीड पाहिजे. तर ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप म्हणजे सर्वात जास्त अंडे देणारी कोंबडी ही ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप आहे. सर स्वतः Gym Trainer आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की गावरान खा आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही जिमला जर जात असाल तर गावरान खायला पाहिजे. तर ते त्याच्यासाठी घेऊन चाललेले आहेत. सर तुम्ही कुठून आले, तुमचं नाव सांगा आणि तुमचा पर्पज काय आहे आणि आमचं फार्म तुम्हाला कसं वाटलं?
माझं नाव श्रीकांत आराक आहे. मी छत्रपती संभाजीनगरवरून आलो आहे आणि मी सरांच्या 2 महिन्यापासून अगोदरच कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि मी त्यांच्या रील्स सतत बघत होतो की मला जायचं आहे आणि मला कमीत कमी सुरुवात करायची आहे की 20-30 पिल्लापासून.
हां हां
तर आता मी ब्लॅक ऑस्ट्रॉपचे जास्तीत जास्त अंडे देणारी कोंबडी ही ऑस्ट्रेलियाची कोंबडी आहे ब्लॅक ऑस्ट्रॉप.
हां हां ब्लॅक ऑस्ट्रेलियन.
तर मी आता 30 पिल्लं घेऊन चाललो आहे. आता पहिला एक्सपिरियन्स बघतोय कसा आहे आणि त्यानंतर गावरान असल्यामुळं मी जास्तीत जास्त लोकांना प्रेफर करेल की गावरान खा आणि शरीरासाठी चांगलं आहे. त्या हिशोबाने मी आज घेऊन चाललो आहे.
सर ऑलमोस्ट 200 किलोमीटर आले. त्यांच्याकडे साधन काहीच नव्हतं, कसं यायचं काय यायचं. तर ते बसने सकाळी पहाटे आलेत आपल्या इथे. पहाटे येऊन इथे येऊन थांबलेत, त्यांना रेस्ट केलं. त्यांना आता ब्लॅक ऑस्ट्रॉलची पिल्लं आपण व्यवस्थित पॅकेजिंग करून त्यांना दिलेले आहेत. आणि I hope सरांचा बिझनेस चांगला चालेल आणि आम्हाला आनंद होईल की असं छोटे शेतकरीसुद्धा बिझनेस जर असे करत असतील छोट्या यांनी. प्रत्येकानेच मोठा बिझनेस करायला पाहिजे आणि मोठं स्वप्न पाहिजे असं काही बघायचं नाही आहे. छोट्यापासून सुरुवात केल्यानंतर थोडासा अनुभव आल्यानंतर तुम्ही मोठं करू शकता. सर Gym Trainer असल्यामुळे Gym Trainer जेवढे कोणी असेल किंवा त्यांनी पण तुमचे जे काही पर्सनल ट्रेनिंग वगैरे जे तुम्ही देता तर त्यांनाही गावरान सजेस्ट करा आणि पूर्णपणे गावरानच खा. धन्यवाद सर.
आणि सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं, Medicine वगैरे कशी द्यायची काय, आणि काही जरी असलं तर कॉल करा, फोन करा म्हणे, सगळ्या सुविधा तुम्हाला पुरवल्या जातील.
बोला. Thank you. नक्की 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 sir.
Thank you sir.
Thank you, thank you, thank you sir.